तर हे guys, good morning, welcome to my new vlog. जय शिवराय मित्रांनो. तर कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, सकाळची आत्ता वाजलेले आहेत नऊ. तर मी आता रानात आलेलो आहे, कारण मला वाटाणासारखे वाटाणा, गहू, भुईमुग आणि हरभरासारखी पीक ला पाणी द्यायचं होतं आणि त्या संग ऊस पण भिज भिजवायचा होता. तर तुम्ही बघू शकता की माझ्या मागं वाटाणा आहे, तिकडं भुईमुग आहे आणि गहू पण आहे त्या बाजूला. तर तुम्हाला दाखवतो की आता पाणी चालू आहे वाटाण्यात. तर बघा तुम्ही मित्रांनो, तुम्ही बघू शकता की वाटाण्यात पाणी चालू आहे. आणि वाटाणा झाला की त्यानंतर ना तिकडं भुईमुग आहे, त्यानंतर गहू आणि हरभरा. तर तेवढं झाल्यानंतर ना इथं तर चालू आहे ऊसात पाणी आणि त्यानंतर मग तो ऊस तिकडचा गावाच्या पलीकडचा. तर एवढं भिजवायचं आहे. तर शक्यतो मी आता हरभराला, भुईमुगाला. तर मित्रांनो, वाटाण्याला शक्यतो सकाळ सकाळी लवकर पाणी द्यावं लागतं, नऊ दहाच्या अगोदर, कारण वाटाणा जास्त करून उन्हात जर भिजवला तर तो वाळतो. तर कधी पण लक्षात ठेवा की वाटाणा भिजवायचा असेल एक तर रात्रीचा किंवा पहाटे पहाटे सातची किंवा आठची लाईट असेल त्याच्या दरम्यान भिजवावा, कारण वाटाणा वाळला की परत मग वाटाणा काही एवढा खास येत नाही आपण म्हणाल तसं. तर शक्यतो तसं भिजवूच नका उन्हातान्हाचं, कारण आपल्याला कसं तहान लागली आणि आपण उन्हातान्हाचं एकदम अचानक पाणी पिलं उन्हात बसून तर आपल्याला गरगर लागत होतं जरा. तसंच आहे वाटाण्याचं काय समजा, पण पिकांना असं केलं नाही पाहिजे, कारण सकाळ सकाळी कसं वातावरण चांगलं असतं आणि पाण्याचं पण काही एवढं प्रमाण ग गा गारच असतं म्हणा तसं, पण काही एवढं पो पोचतं तरी वाटाण्याला पोचतं सकाळ सकाळचं पाणी किंवा रात्रीचं पाणी. तर मित्रांनो, आपला आता वाटाणा भिजवून झाला आहे. तर आता मी भुईमुगात पाणी लावलं आहे. तर तुम्ही बघू शकता बघू शकता की आपला सगळा वाटाणा झाला आहे. आता भुईमुगात पाणी चालू आहे. भुईमुग आता पाणी अजून सऱ्याला आहे, वाटाणे एवढ्या समान सऱ्या आहेत सगळ्या. तर तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता की आपला वाटाणा आणि भुईमुग सुद्धा झालेला आहे. हे कांदे थोडं पाणी लावले. तर आता पप्पा गाडीवर निघालेत, कॅनलवरची मोटर बंद कराय. आता जेवायला गेलं पाहिजे, दोन वाजलेत आता. तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर ना आल्यानंतर आता डायरेक्ट उसावर पाणी लावायचं, कारण आज काय होणार नाही त्यामुळं. तर चला. तर मित्रांनो, माशी वाटाणा आणि भुईमुग भिजवून झाल्यानंतर ना मी पप्पा मोटर कॅनलची बंद केली आणि घरी गेलो जेवायला. आणि जेवून आल्यानंतर ना आता ही कॅनलवरचं आपल्याला बेंड खोलतोय मी, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता की आता ही बेंड खोलून ह्या कॅनलवरच्या ह्या ह्या दाराला लावायचं आहे आणि ही दार उघडंच ठेवायचं, म्हणजे तिकडच्या त्या ऊसाच्या वावरात चालू होईल. तर चला मी खोलतो आता ही आणि ह्याला जोडतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की फायनली आपलं झालेलं आहे कॅनलच्या दाराला बेंड जोडून. तर आता ही ऊसात चालू करतो मी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं मी ऊसात पाणी लावलेलं. तर आता वाजल्यात पाच वाजल्यात. तर चला आपण घरी जाऊ आता, कारण पाणी तर गेले, लाईट तर गेली आता, कारण दिवसातनं तर दोनदा तीनदा तर गेलेलीच. तर मला लई डोक्याला ताप झाला. तर चला आता घरी जाऊ आणि जात घरी जाता जाता हायस्कूलकडे बघू पोरं खेळतात का, खेळत असली तर आपण मग माघारी येऊ, घरी सगळं सामान ठेवून थाळ्या बिळ्या ठेवून येऊ. आणि तर चला मित्रांनो आता घरी जाऊया, कारण उशीर झाला आता. मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता मी सुजलला आणि भैयूला घेऊन आलोय हायस्कूलकडे. पोरं खेळाय खेळतात आता बघा तुम्ही, क्रिकेट खेळतात. तर चला आज जाऊया क्रिकेट खेळायला. आता मन्या पण कॉलवर आहे, कट केला आता त्यानं.
ठेवला
आता चला मनीष पण येतोय, तर चला आज जाऊया आपण. तुम्ही बघू शकता की अथर्व शेजवळ नावाचे वादळ आलेले आहेत. लखन निघाला आता तिकडे बॉलिंगला आणि अथर्व शेजवळ नावाचे वादळ आले, कंसात मेमत असं सुजलचं मत आहे.
कंसात मेमत.
तर चला आपला स्क्वॉड अक्का आलेला आहे क्रिकेट खेळायला. ओ बॉल लागेल. तर चला आपण खेळायला. अमित बाय फेस रिव्हील, भैयूचा फेस रिव्हील, भैयूचा फेस रिव्हील झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता भैयूचा फेस रिव्हील. तर मित्रांनो बघू शकता मनीषचा व्यायाम.
ब्लॉग टाकतोय आणि फॉलो करा म्हणतोय. त्यानं फॉलो केल्याशिवाय कुणाला फॉलो बिलो करू नका.
मा- माणसांनो, मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या माणसांच्या पृथ्वी तलाव एक जनावर पैदा झालेला आहे असं.
महिन्यातलं टाकतोय एक ब्लॉग आणि याला करा फॉलो.
<laughs> तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता,
मला ते स्टोरी.
कॉन्टेंट कसलं पण असू द्या, पण फिटनेस आपला एक नंबर पाहिजे. बघू शकता की आपला आता बॉल हरवलाय, पोरं हुडाकत्यात. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर अं, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this vlog. Bye.